हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी आपला दोस्त Shailendra Bhandarkar. आज मी जंगल सफारीला निघालेलो आहे. आज काही नवीन वनौषधी आपण शोधून काढूया. आज माझ्यासोबत ह्या भागातील हकीम कुसनभाऊ लाडे आहेत आणि मी आज त्यांना सोबत घेऊन येत आहे. तर कुसनभाऊ, आपण चला जंगल सफारीवर जाऊया. इकडे काही जर वनौषधी तुम्हाला मिळत असेल तर आपल्याला तुम्ही सांगू शकता काय आहे दवाई जवळ.
हा, हे तमाखू.
अच्छा, कोणती?
हे जंगली तमाखू हे.
ही बघा मित्रांनो, हे रान तंबाखूचं झाड आहे.
हा.
रान तंबाखूचा एक व्हिडिओ मागे मी दिलेला आहे.
हे रकत पापडे.
कोणती?
हे.
ही रकत पापडे.
हा.
हे रकत पापडे.
हे रकत पापडे.
आणखी आणखी काही नवीन?
आणखी
हे हे झाड कशाचं आहे? हे हे असेच आहेत का?
हे असंच आहे.
अच्छा.
रकत पापडे.
हा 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 हा
हा हा झाड आहे आपला. हा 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 मिर हा हा पांढरा तिरका.
का नाव आहे याचा?
हा खडपेंढरा.
खडफेंड्रा.
हं, हा चाल चालते मिरगीवर.
तर मित्रांनो, आज आम्हाला हा जो झाड आहे त्याविषयी माहिती सांगणार आहेत. आपण त्यांच्याकडून पूर्णपणे माहिती घेऊया की ते झाड कशाचं आहे. इथं दोन तीन त्यांनी आम्हाला वनौषध्या सांगितलेल्या आहेत आणि ह्या दोन तीन वनौषधीची माहिती आपण त्यांच्याकडून हळूहळू घेऊया. तर अशा पद्धतीनं ह्या भागातील जे हकीम आहेत कुसनजी लाडे, आणि ते आमचे खास मित्र आहेत. त्यांना आज मी म्हटलं चला आमच्या लोकांना काहीतरी नव्याने औषधीविषयी माहिती द्या. तर इकडलं देहातीमध्ये असं आहे मित्रांनो की हकीम लोक सहजासहजी कोणतीही दवाई हे सांगत नाही, कारण त्यांना हे माहीत आहे की आपण जर दवाई दुसऱ्याला सांगितली तर तिच्यामधला जो पॉवर आहे तो कमी होते. तर असं काही होत नाही, झाडामध्ये जे गुणधर्म आहेत ते राहणार आहेत मित्रांनो. त्यांना समजावून सांगितलं तर तेव्हा ते तयार झाले आणि म्हणे चला मी फक्त तुम्हालाच ह्या झाडाविषयी माहिती देतो, आणि म्हणून आज मी त्यांना घेऊन आलो. तर असं नाही की बा मला औषधी माहीत आहे, मी दुसऱ्याला सांगितलं तर तिचा गुणधर्म उतरते असं आहे ना?
नाही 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 नाही.
हां, तर ठीक आहे, चला आपण त्या झाडाविषयी माहिती घेऊया. तर चला आपण हे आमचे मित्र नवीन एक आम्हाला झाड दिसलेलं आहे, त्यांनी त्याच्याविषयी ते आपल्याला माहिती देत आहे. ते वनौषधी दुर्मिळ भाग आहे आपल्या भागामध्ये आणि दुर्मिळ वनौषधीचं आपण शोधत आहोत मित्रांनो.
ह्या वनस्पतीचा आपल्या भागामध्ये पुस्तकामध्ये सुद्धा काही बरोबर उल्लेख दिसत नाही. अशा औषधी ज्या माहीत आहेत आपल्या हकीम लोकांना, आपल्या देहाती लोकांना, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेतो आणि आपण हे यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना ह्या औषधीविषयी माहिती मिळाली पाहिजे, जेणेकरून ते झाडाची जी औषधीय गुणधर्म आहे ते विलुप्त होता कामा नये, पिढ्याने पिढ्या ते सुरू राहावा, हा आमचा एक उद्देश आहे या माध्यमातून. तर आता तुम्ही आम्हाला कोणत्या झाडाविषयी माहिती देणार?
आता हा झाड आहे मिरगीवर चालते.
कोणतं?
हा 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 मी
तर तो एक आहे ना आपल्याकडे, ती तिथला घेऊ.
हा तो एक आहे. हा हा तो एक आहे.
हा रस्त्याचं झाड आहे. लोक म्हणजे आमच्या आमच्या लोकांना ते दिसलं पाहिजे की झाड.
हे तंबाखू आहे. हा जंगली कडुलिंब आहे, जंगली कडुलिंब आहे.
अच्छा, तर मित्रांनो बघा, आज आपण ह्या झाडाविषयी मी माहिती आम्हाला देणार आहेत, ते आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. तर
लगेच टेकून ठेवा ना त्या या या झाडाला टेकून ठेवा ना जी सपोर्ट ना.
बसा.
हा झाड आहे.
कोणतं हे झाड आहे?
हा
बघा मित्रांनो, हे जे झाड आहे हे आम्हाला बहुत उपयोगी झाड आहे म्हणून सांगितलं.
हे झाड आहेत पान खरपेन. हं,
तर यांना हे पानं पहा याची झाडाची, हे हे ह्या झाडाचे पानं, ही जड आहे नाही का.
हं. हे जड. हं.
तर याचं नाव काय?
खरपेंढरा.
खडपेंढरा.
हं. म्हणजे जंगलाचा हा प- याला म्हणतात पांढरा तेलका.
हा
दोन रंगाचा तेलका आहे, एक लाल आहे आणि पांढरा.
हा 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 पांढरा तेलका आहे आणि दुसरा नाव आहे खडफेंढरा.
हा पांढरा तेलका. नाही, हा दुसरा खरपेंढरा.
हम्म
म्हणजे असे दोन रंगाचे झाड आहेत हे दोन.
हम्म तर मित्रांनो हा जो आहे पांढरा ते तेलका, तेल फेंढरा म्हणतात याला.
हं. हो, खरपेंढराच म्हणतो ना आम्ही.
हा हा आणि याचे फळ येते नाही, मोठ किती मोठं झाड होते हे?
याचा फर येते. हं. हं, ते एव एवढा जांबाचा फर.
मोठं झाड होते का?
हो, मोठा होते ना, एवढा एवढा झाड होतं ना असा. हं.
म्हणजे पाच दहा फूट पर्यंत.
हो हो, दहा पंधरा दहा फूट पर्यंत बेला आपला जांबासारखा फरते असा.
हा अच्छा अच्छा. याचा विशेष ते माहिती देत आहेत की दहा फूटच्या जवळजवळ उंची होते ह्या झाडाची, दहा ते पंधरा फूट, आणि जांबासारखं त्याला फळ येते, आलूसारखं, आलूच्या आकाराचा फळ आहे.
हं. हो. हं.
आणि ह्या फळाची सुद्धा भाजी खातात,
हो.
ह्या फळाची सुद्धा भाजी खातात आणि मी खाल्लेलं आहे आणि मला पण हे औषधीयुक्त आहे म्हणून माहीत नव्हतं. मी ह्या झाडाचा फळाची भाजी खाल्लेली आहे मी. तर याचं फळ मित्रांनो, आपण चिकू असते ना, त्या चिकूच्या सारखं फळ येते, त्याच कलरचं फळ असते हे
हं.
गेरफळाचं. आणि त्याची भाजी ही आलूसारखी असते, उकडावं लागते त्या भा फळांना.
हं. हं.
याचे फळ मिनिमम मृग नक्षत्रामध्ये, हा
हं, हं, हं.
मृग नक्षत्रामध्ये येतात ना, हा मृग नक्षत्रामध्ये येतात.
हो हो, बारिशमध्ये.
तर एक दीड महिना चांगले असतात आणि मग जठर होतात ते.
हं, हं, हं.
पण हे आता बहुतांश आम्हाला हे झाड दिसणं बंद झालेलं आहे. मोजके झाड आहेत, हे दुर्मिळ वनस्पती आहे.
हो हो. हं.
आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की हे जर झाड तुमच्या क्षेत्रात असेल तर हे दुर्मिळ वनस्पती वाचवण्याचा प्रयत्न करायचा. ह्या झाडाचे फायदे आता आपल्याला ते आमचे मित्र कुसन भाऊ लाडे हकीमजी सांगणार आहेत. तर ह्या झाडाचा काय करायचं म्हणता, कशा पद्धतीने याचा उपयोग आहे?
याच्यामध्ये मोहाची दारू आणि तो ग- हे जडी, हा मुडी, ह्याची मुडी आणि त्या हा आणि ते गं- गंधी बाबूर, गंधी बाबुरीची एक जडी आणि मोहाची दारू दारू एकामध्ये एकामध्ये.
हा, हे बा ह्या झाडाची हे हे मुडी आहे, हे झाड आहे, हे हे मुडी, हा समोर चला, हा हा तर हा तर मित्रांनो यांचं म्हणणं असं आहे, यांची आपली भाषा इकडली देहाती भाषा आहे, तर यांची म्हणणं असं आहे की ही जे झाड आहे तर ह्या झाडाची जे जडी आहे मुडी, याचे मुळं आहेत ते मिनिमम एक वीत लांब, एक वीत लांब ह्या झाडाची मुळं ठोकळ एवढीच का, आणि हिवराची किती ठोकळ पाहिजे, एवढेच ठोकळ की बारीक?
हं, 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 हं. हो, ठोकर आहे राहते ना. हे- नाही, त्याची साल साली जमते मुराची, एवढी ठोकर राहते.
अच्छा हां, तर हिवराचं झाड जे असते हिवर सर्वांना परिचित आहे.
हं, हं.
त्या हिवराची साल जड जडीची साल, हिवराच्या जडीची साल आणि ह्या सालाची जडी आणि एक पाव मोहाची दारू, त्या दोन्ही जड्या कुटून टाकायच्या, त्यांना चांगलं बारीक करायचं, कुटून टाकायचा
मुराची, हां, जडी हं. मोहाची दारू. हं. हां, दोन्ही मिश्र करून आणि तेथेच ते ठेवायच्या त्या दारूतच
आणि त्या दारूमध्ये ठेवायच्या आणि फक्त ते जड्या खायच्या नसतात, फक्त पाणी प्यायचं आहे.
आणि तेथून मग काढू काढू पिवाचा कप. जड्या खावायच्या नाही तर पाणी, हां, पाणी तो जेवढा संपेपर्यंत.
तो तो किती दिवस ठेवायचा तिथं? अच्छा, तर हां, तरी पण त्या जसं दारूमध्ये आपण किती दिवस बुडवून ठेवल्यावर प्यायला जमते?
हां, तो तेच राहिला तो गारू गारू आपला पिवायचा. आठ दिवस राहिले तरी चालते.
आठ दिवसानंतर पिणे म्हणजे हां, अच्छा, त्याचा अर्क अर्क निघते.
नाही नाही, सोबतच पिवायचा. आज टाकल्या निघते हळूहळू. हो, ते दारूचा अंश सप्पा हे जड खाते ना.
अच्छा, तर मिनिमम मग त्या दारू पूर्ण संपल्यानंतर जड्या फेकून द्यायच्या आहेत, त्या खायच्या नसतात.
हं. हो हो, नाही नाही.
तर आपण जसं ते आज जसं टाकलं बनवून ते औषधी, तर ते मुडीचं अंश तर उतरायला वेळ लागेल त्या याच्यामध्ये, तर थोडासा किती वेळ ठेवा लागेल अंदाजानं मग उपयोग करायचा?
हं. हो हो. अं, एक एक दोन तासामध्ये कमी बासी होऊन जाते ना, दोन तासामध्ये.
तर मित्रांनो त्यांचं म्हणणं असं आहे, ऐकून हां, हे झाड जे आहे
दोन तास ठेवायचा गडीभर. हं.
ह्या झाडाची जी मुडी आहे
हो,
आणि हिवर हिवराच्या जडीची साल ह्या एकत्र समप्रमाणात आणायच्या, सारख्या प्रमाणात, आणि एक पाव दारूमध्ये त्या भिजू घालायच्या ती तिथंच ठेवायच्या.
चालेल. हं, हं,
आणि मिनिमम किती चमच घ्यायची आहे ती?
अर्धा कप, अर्धा कप त्या कप, हा अर्धा कप थोडं
अर्धा कप. अं, अर्धा कप.
जेवाच्या पहिले.
हा, तर ती दारू कोणती पाहिजे?
मोहाची.
अच्छा, यांचं म्हणणं आहे आपली देशी दारू नाही मित्रांनो, यांचं म्हणणं आहे मोहाची दारू पाहिजे प्युअर.
हां, हे गावठी, हां गावठी,
आणि गावठी मोहाच्या दारूमध्ये ते टाकून ठेवायची आणि अर्धा कप सकाळी आणि अर्धा कप संध्याकाळी उपाशापोटी.
देशी दारू नाही. अर साय हां, जे उपाशापोटी
तर अर्धा कप सकाळी आणि अर्धा कप संध्याकाळी हे उपाशापोटी प्यायचे आहे.
एक तासाच्या अगोदर जेवायच्या.
हा, आणि त्याच्यामुळे मिरगीचा जो आजार आहे मित्रांनो, हा मिरगीचा आजार कायमस्वरूपी जातो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी आजपर्यंत अशा मिनिमम किती लोकांवरती तुम्ही औषधी उपचार केल्या?
पाच सहा पाच सहा केस झाले आराम.
अच्छा, सहाच केस आल्या तुमच्याकडे आजपर्यंत.
हो हो, हे जवळ जवळचेच आहेत.
तर हा, तर हे जे औषध आता माझे मित्र नेहमीचे आहेत, पण मला पण त्यांच्याकडून काही माहिती नव्हती की बा मिरगी आजारावर हे औषधी देतात. आज अचानक योगायोग असा आला की आपल्याला जंगली वनस्पतीचे काही नवीन वनस्पती व्हिडिओ बनवणे होते आणि म्हणून त्यांना मी आज सोबत घेतलं.
आपण दुसऱ्याला सांगला पाहिजे दवाई हे चालली पाहिजे.
रि रिक्वे हा रिक्वेस्ट केली की बा अशा अशा पद्धतीनं आपल्याला आपण एक जंगली वनस्पतीमध्ये नवीन दुर्मिळ वनस्पतीची आपली खोज सुरू आहे आणि ते कशावर चालतात, त्या लुप्त व्हायला नाही पाहिजे. आणि म्हणून ते आमच्यासोबत आले आणि त्यांनी सांगितले आणि महत्त्वपूर्ण झाड आज आम्हाला मिळाला. तर हे मिरगीसाठी आपल्याला उपयोगाचं झाड आहे आणि ते कशा पद्धतीने घ्यायचं ते सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. एक पाव दारू घ्यायची, त्याच्यामध्ये हिवराची साल, जडीची साल आणि ह्या झाडाची मुळी मिनिमम समप्रमाणात दारूमध्ये मिक्स करायचा आणि सकाळी जेवणाच्या एक तासापूर्वी प्यायचा आहे आणि संध्याकाळी. हे लहान आणि मोठ्या दोघांनाही चालते.
लहान आहे मोठे नाही सगळ्याला चालते.
अच्छा, लहान आहे आणि मोठ्यांना दोघांनाही चालते, पण लहानांना मात्रा कमी द्यायची आहे, एक एक चम्मच.
हां, लहान असला तो
तर हे दररोज एकच टाइम घ्यायची की दोन टाइम?
सकाळ आणि संध्याकाळ म्हणजे दोन टाइम झाले एक दिवसात.
अच्छा, दोन टाइम घ्यायचे आहे, सकाळी आणि संध्याकाळी. तर अशा पद्धतीनं आपल्याला नवीनच माहिती दिली, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
खूप चांगली माहिती आज आमच्या लोकांना तुम्ही आपल्या माध्यमातून दिली. आणि मिरगी हा गंभीर आजार आहे, याच्यावर लोक लाखो रुपये खर्च करतात पण बसत नाही.
हो, बसत नाही.
आपण सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या जवळ जर कोणी आजारी असतील मिरगीनं तर त्याचा आपण जरूर उपयोग करून पहा आणि त्यांना आजारातून मुक्त करा. तर धन्यवाद मित्रांनो, आज ह्या झाडाविषयी एवढीच माहिती होती. आज झाडाची तुम्हाला सांगितलं की हे झाड एकदा बघून घ्या. ह्या झाडा सफेद झाड असतो हा, याला काटे असतात, प्रत्येक ठिकाणी काटे असतात आणि याचे पानं सुद्धा बारीक बारीक कवटाचा झाड असते तसं पानं आहे त्याचे.
काटे आहेत, हम्म.
त्याचे गोल पान असतात, त्याचे थोडे लांब पाने आहेत आणि काटे साम सेम प्रमाणात आणि सफेद झाड असतो. याचं नाव आहे खडफेंडरा ना, खडफेंडरा, दुसरं नाव गेरफर म्हणतात.
हम्म.
तर अशा पद्धतीचा हे व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी नवीन नवीन माहिती आम्ही देत राहू. तर हे झाड तर मित्रांनो धन्यवाद, नमस्ते.
बरेच झाड आहेत का जी, तुम्ही बारिशमध्ये आले तर बरेच बहुत आज सापाचे औषधी.